नमस्कार, मी सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करते. ज्या लोकांना माझं चॅनल आवडलं सर्वप्रथम त्यांना माझा धन्यवाद. आणि जे लोक माझं चॅनल बघत आहेत त्यांनी मला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, म्हणजे असेच चांगले व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. चला तर मग आपण मिथुन व्यक्तींबद्दल माहिती पाहूयात. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. मिथुन राशीच्या व्यक्ती ह्या बोलण्यात माहीर असतात. उत्तम संभाषण ही त्यांची ओळख. एखाद्याला कोणतीही गोष्ट पटवून देण्यात ही लोकं हुशार असतात. मनाने चांगले व विश्वासू असे हे लोकं असतात. पुढच्या गोष्टींचा विचार करून जगणारे लोकं असतात. शनी नवव्या घरात वक्री झालेले आहेत, तरी ते आठव्या घराचंही फळ देतील. वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ तुम्हाला होणार आहे. तरी तुम्ही कोणत्याही लोभात पडू नका. योग्य तिथे इन्व्हेस्टमेंट करा. कामाचं नीट नियोजन करून कामं करा. शनी वक्री झालेत याचा या राशीवर चांगलाच परिणाम झालेला दिसणार आहे. चांगले परिवर्तन तुमचे घडणार आहे. फक्त काही गोष्टींमध्ये थोडी काळजी घ्यावी लागणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला थोडा खर्च होताना तुम्हाला दिसणार आहे. खर्च म्हणजे फर्निचर खरेदी, आरामाच्या वस्तू खरेदी अशा ठिकाणी तुमचे पैसे खर्च होतील. जिथे गरजेचं आहे तिथेच पैसा खर्च करा, वायफळ पैसा खर्च करू नका. व्यवसायात काही अडचणींना सामोरे जावे लागेल. कामाचा थोडा ताण जाणवणार आहे. कामाच्या ठिकाणी कोणाकडे लक्ष न देता स्वतःचे काम प्रामाणिकपणे पूर्ण करा. दुसऱ्याच्या चुकीचे खापर तुमच्या डोक्यावर फुटण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी प्रतिस्पर्धी वाढलेले दिसणार आहेत. तुम्हाला मागे खेचणारे लोक निर्माण होतील, पण तुम्हाला तुमचे निर्णय योग्य व विचार करून घ्यायचेत. चांगली कामं केल्याने प्रमोशनचे चान्सेस महिना अखेरपर्यंत आहेत. नवीन संधी तुमच्यासमोर येणार आहेत. चांगल्या लोकांची संगत तुम्हाला लाभणार आहे. त्या लोकांच्या मदतीचा तुम्हाला चांगलाच फायदा होणार आहे. नवीन कॉन्ट्रॅक्टही तुम्हाला मिळणार आहेत. जी लोकं नवीन काम, व्यवसाय सुरू करणार आहेत त्यांची कामे या महिना अखेरीपर्यंत पूर्ण होणार आहेत. त्यासाठी थोडी धावपळ होणार आहे, पण कामात यश नक्कीच मिळणार आहे. मिथुन राशीच्या जोडप्यांच्या नात्यात थोडे ताणतणाव जाणवतील, तरी कोणत्याही भांडणात जास्त पडू नका. जेवढी भांडणं टाळता येतील तेवढी टाळा. समजूतदारपणा दाखवा व जोडीदाराला टाईम द्या, त्यामुळे नात्यातला गोडवा वाढणार आहे. मिथुन राशीच्या व्यक्ती पैशाच्या बाबतीत चिकित्सक असतात. कोणालाही उधार देताना थोडा विचार करतात. सहज उधार कोणाला देत नाहीत. पैसा योग्य ठिकाणी विचार करून गुंतवतात.
या महिना अखेरीपर्यंत तुम्हाला धनलाभाचे योग आहेत. पैसा तुम्ही योग्य ठिकाणी गुंतवा, म्हणजे प्रॉपर्टी, सोनं किंवा वाहन खरेदीमध्ये तुम्ही पैसे गुंतवू शकता. मिथुन राशीच्या लोकांच्या आरोग्यात थोडा चढ उतार जाणवणार आहे. पोटाचे विकार, पित्त, व्हायरल इन्फेक्शन, डोकेदुखी असे आजार तुम्हाला जाणवतील. थोडा दवाखान्याला तुमचा थोडासा खर्च होणार आहे. विदेशात जाण्याचे योग या महिन्यात येणार आहेत. विद्यार्थ्यांनाही त्यांच्या कार्यामध्ये यश मिळणार आहे. दूर गेलेली नाती तुम्हाला परत मिळण्याचे योग आहेत. वाहन फक्त तुम्हाला ह्या महिन्यामध्ये थोडं जपून चालवायचं आहे. मिथुन या राशीसाठी तूळ व कुंभ या राशींचा जोडीदार उत्तम ठरणार आहे. शनीचे लाभ मिळवण्यासाठी ओम शनैश्चराय नमः हा जप तुम्ही केला तर तो योग्य ठरेल. एकंदर हा महिना परिश्रमांचा तसेच यश देणारा आहे. तरी माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलला सपोर्ट करा. बाकीच्या राशींची माहिती लवकरच चॅनलवर येईल. धन्यवाद.